शक्ती नाही पेटवे.
शक्ती नाही भेटत, तुम्हाला मी लग्न लग्न कार्यक्रम करतो. सांगते होती मला. तुझ्यामध्ये फरक आहे, तुझ्यामध्ये फरक आहे.
फक्त कार्य फक्त कार्यक्रम करू लागली का? कार्यक्रम राज्याला केला असता.
लंक्यात भाव धरून खाऊ, लंक्यात.
हा एवढाच ठाव रात्री दाखवले असतं ना, आतापर्यंत हल्ला.
मी तोच म्हणतो, मी तोच म्हणतो का हाय कार्यक्रम दिवसा करण्यापेक्षा रातच्याला केलं तर
पैसा नाही पैसा. मला एक सांगा, रात्री झगडा केल्यावर पोरं होतील का?
बाप्पा काम नाही
जवानी झगडा केल्यावर पोरा होते.
मग का हा असा आदळू आदळू झगडा करावा.
असं आहे नाही का? बरं आता आजपासून आम्ही करतो, पण एखादी दवाई बिवाई आहे का?
हो जडीबुटी आहे ना.
आहे ना?
हो त्याच्यासाठीच मी म्हणलो का जडीबुटी देईन. असा बीज बीज मध्ये बोल पाहिजे होता नाही का मामीजी?
नाही नाही तिकडे तिकडे
चांगलं आहे. पण आपण इथे होतो ना,
घरीच पाण्याला.
हो
आम्हाला काही नाही, एकच इच्छा आहे, एवढं आयुष्य गेलं आमचं, पण आम्ही या दवाखान्याच्या अंदर कधी घुसलोच नाही आणि किती मोठा दवाखाना कधी पाहिलो नाही.
हो हो आता पाहणं का
नाही जवाई जवाई मस्त मोठा निकाल आहे, मोठा निकाल आहे.
बाहेरून
मला मला नाही का ऑपरेशनच पावसा लागते आता सुनवाय का
अंदरून.
हा आकर सासूचा म्हणून म्हणतो तरी
ते का गोष्टी करतात का जी?
बापा आकर सासूचा आहे
सागील भाऊ, दवाखान्यात दाखवत नाही का म्हणलं ऑपरेशन बाबाचा कसा करते
मला हिरोली ना करतात का पावड्या करतात तुम्हाला?
ते भारीच केस आहे रे बापा.
आजी का दाजी
सागील भाऊ?
तुम्ही कोणत्या नक्षत्रात केव्हा झाल्यावर
मी नाही का
नाही नाही नाही, मी चपलीत लावून ते नाही का थंडीतली हो.
नाही का लपू लपूच पाहतो खिडकीतून.
हो चला दाखवा. नाही चांगला आहे तसा आमचा सागील भाऊ दाखवते.
काहीच नाही काहीच नाही. होय मजा का?
चला आता इच्छा आहे तर दाखवतो.
चला.
रग्या, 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 डॉक्टर कुठे आहे?
डॉक्टर डॉक्टर साहेब ऑपरेशन केलं,
बोलो त्याला. माझ्या त्या धनराजच्या बहिणीवर हात टाकलाय त्यांनी, त्याला जिवंत सोडणार नाही आज. रग्या, लवकर बोलो.
पण पण तो तर तुमचा मित्र होता ना.
अरे मित्र मित्र नाही, माझा पाळलेला कुत्रा आहे तो.
हा तर एकाच घालावं म्हणून मानता
बोलो रग्या, नाही तर तुझा जीव घेणार.
मी मी नका केलो.
बोलो बोलो रग्या, बोलो. बोल. डॉक्टर, धनराज, काय झालं एवढं ओरडायला? ओरडण्यासाठी हा तुझा घर नाही, माझी क्लिनिक आहे. राम खोरा, तुझी एवढी हिंमत, माझ्या बहिणीवर हात टाकतो धनराजच्या? अरे मी पाळलेला कुत्रा आहे, कुत्रा. कुत्र्यासारखा राहायचं. माझा पाळलेला कुत्रा तू मला चावायला निघाला. धनराजला, धनराज, ध म्हणजे धनाढ्य, न म्हणजे नरक यातना देणारा, रा म्हणजे राख रांगोळी करणारा आणि आणि ज म्हणजे जनतेची लूट करणारा. तेव्हाच तयार होतो धनराज. चला, आगाज भी हम है और अंजाम भी हम. साला हा कुत्रा माझ्या बहिणीवर हात टाकतो. माझ्या बहिणीवर हात टाकतो हा. एवढी हिंमत याची. अरे धनराज शिंदे म्हणतात, धनराज शिंदे तो काढून टाकतो सगळ्यांचे खाण्यापिण्याचे वांदे.
साल्या साल्या धनराज, या या डॉक्टर विशालवर तू हात उभारलाय आणि जो कोणी या डॉक्टर विशालवर हात उभारतो ना, तर हा डॉक्टर विशाल त्याला यमसदनी पोहोचवल्याशिवाय राहतच नाही. कारण हा डॉक्टर विशाल लोकांचं जीवही वाचवतो आणि जीवही घेतो. I don't care. मी माझ्या पैशाचा रस्ता ठेवतो क्लिअर.
मधून धरली आहे.
हे बघ,
यातलं कुणाला काही कळलं?
आजपर्यंत सांगलो का जी?
सांगितलंच नाही, पण कळलं ना कुणाला
मग
तर तुला सुद्धा.
नाही, मी एकटा पाहिजे.
चल,
ठीक आहे, पण हो तुला सांगितलं ना, हॅलो
हा नमस्कार.
का म्हणता, बढिया चालू आहे दवाखाना?
हो,
काय नाही, माझी बायको आहे उशी नाही का, अं, तिच्या पोटामध्ये मस्त दुखत आहे, तीन दिवस झाला. तर काय उपाय आहे का?
काय नाही, तिचं ऑपरेशन करावं लागेल.
हो, ते ऑपरेशन केल्याशिवाय जमणार नाही.
हो,
आता ते एक जण मध्ये का काही ऍसिडिटी का फॅसिलिटी झाली म्हणलं होतं, तरी ऑपरेशन करावं लागेल. बरोबर आहे म्हणा. कसं आहे डॉक्टर साहेब, ऑपरेशन केल्याशिवाय किडनी कशी निघेल?
काय म्हणालास?
मी कुठे का म्हणलो, मी कुठे का म्हणलो, किडनी किडनी म्हणलो. तिची एक विकायची ना माझी एक विकायची आहे.
पैसे होणार, जास्त पैसे होतात ना आपण.
ठीक आहे ठीक आहे, चला यांना आतमध्ये घेऊन जा.
हा हो, आणि कोणता इंजेक्शन देतील?
तुला माहित आहे ना?
चला अंदर चला.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा डॉक्टर साहेब, तब्येत पाणी पहा पहिला.
Doctor Vishal Kosare, M B B S doctor.
हा.
आणि मी मी कोण?
रिश्ता.